श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. दिवाळीचा पहिला सण येतो तो म्हणजे वसुबारस आणि वसुबारस ही 17 ऑक्टोबर 2025 वार शनिवार या दिवशी आहे आणि तसेच या दिवशी रमा एकादशीही आहे. तर दिवाळीचा पहिला दिवस तो म्हणजे वसुबारस आणि या दिवशी गाईची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. प्राचीन काळापासून हिंदू लोक गाईला पवित्र मानले आहे. तर गाईच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात असे म्हटले जाते. तिला गोमाता म्हणतात. तिची उपयुक्त ओळख म्हणूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. गाईच्या थोरवीमुळे राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले. आपण अनेक प्रसंगी दान करीत असतो, त्यात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले आहे. गाईपासून मिळणारे 5 तत्व म्हणजे गाईचे दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र याचे आयुर्वेदाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे आणि याचा अनेक विकारावर उपयोग होतो. गाईचे शेण व गोमूत्र अलक्ष्मी नाश करण्याचे सर्वोत्तम साधन आहे. फक्त एक दिवस जरी गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप याचे प्राशन केले तरी पातकाचा नाश होतो. देवांनी सुद्धा पापांचा नाश करण्यासाठी हे प्राशन केले होते, म्हणून यज्ञमंडप, घर शेणाने सारवले जातात. गाईच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो, तर गाईचे दूध आणि तुपामध्ये सोमाचा वास असतो. तसेच या पंचगव्याचे प्राशन पोटात केल्याने अनेक जे काही अडथळा असतो तो दूर होतो आणि आपल्या शरीराबाहेरील अशुभ शक्तीचा नाश होतो. तसेच कोणी करणी केली असेल त्यालाच ती परत जाते, कारण पंचगव्याचे संरक्षण शरीरावर असेल तर कोणतीही वाईट शक्ती आपल्याजवळ येऊ शकत नाही. याउलट त्या पीडेचा नाश होतो. गाय म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने उषेचा किरण आहे.
पुराणानुसार पापाचा भार वाढल्यास पृथ्वी गायीचे स्वरूप धारण करून भगवान विष्णूजवळ जाऊन राहते, हे प्रतीक आहे. जोपर्यंत गायीचं तूप, दूध, दही, शेण, गोमूत्र खातात तोपर्यंत मनुष्याला अनेक प्रकारचे रोग होत नाही, कारण गायीपासून मिळणाऱ्या प्रत्येक तत्वात भरपूर कृमिनाशक शक्ती असते. वसुबारसच्या दिवशी आपण जर घरी पूजा करणार असाल तर आपल्याकडे गाय आणि वासरू नक्की असावं. तर जर तुमच्याकडं खरंच गाय नसेल तर तिची कमीत कमी मूर्ती असावी आणि या मूर्तीसोबत भगवान श्रीकृष्णाचीही मूर्तीची आज पूजा केली जाते. तर सर्वात पहिले आपण एखादा चौरंग किंवा पाट घ्यावा, त्याच्यावरती आपल्याला एखादं लाल किंवा पिवळे वस्त्र अर्पण करावे आणि सर्वात पहिले आपण दिवा प्रज्वलित करावा, कारण अग्नी ही साक्ष असते, कोणत्याही पूजेला अग्नी साक्ष असते, त्यासाठी आपण दिवा प्रज्वलित करायचा. सर्वात पहिले आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती स्थानापन्न करायची. तर ज्या ठिकाणी आपण गणपतीची मूर्ती स्थापन करतो किंवा मग तुम्ही त्या ठिकाणी सुपारीही ठेवू शकता. तर ज्या ठिकाणी ठेवणार आहे तर तिथे विड्याचे जोड पान ठेवा किंवा मग थोड्याशा अक्षदा ठेवून तिथे आपण सुपारी किंवा गणपतीची मूर्ती ठेवावी आणि सर्वात पहिले गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या आणि जास्वंदाचं लाल फूल नक्की अर्पण करावं आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाची आणि गोमाता म्हणजेच गाईचे आणि वासराच्या बछड्याची पूजा करावी. तर भगवान श्रीकृष्णांना पंचामृत अतिप्रिय आहे. तर जोपर्यंत आपण नैवेद्यामध्ये तुळस ही अर्पण करत नाही तोपर्यंत भगवान श्रीकृष्ण हा नैवेद्य स्वीकारत नाही. तर जो काही आपण नैवेद्य दाखवणार आहोत तर त्यामध्ये तुळशीचं पान हे नक्की असावं. आणि गोमातेचं आपण जेव्हा पूजन करतो तर सर्वात पहिले आपण थोड्याशा ज्या ठिकाणी गोमाता असेल त्या ठिकाणी आपण सर्वात पहिले थोड्याशा अक्षदा टाकाव्या आणि तिथे तिच्या पायावरती थोडंसं अर्घ्य देऊन पायावरती अर्घ्य द्यावं, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या आणि फुले अर्पण करावी आणि त्यानंतर मग औक्षण करावं. तर त्यानंतर आपल्याला नैवेद्य म्हणून आजच्या दिवशी उडदाचे वड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि ज्या घरी खरंच गाय आणि वासरू असेल गावाकडच्या ठिकाणी तर अशा वेळेस गाईचं तर औक्षण केलंच जातं, परंतु त्या ठिकाणच्या स्त्रिया आजच्या दिवशी वसुबारसला उपवास केला जातो आणि पुरणाचा तर नैवेद्य हा दाखवला जातो, परंतु या दिवशी गहू आणि मूग हे जे दोन धान्य आहे तर त्यापासून बनवलेले जे काही पदार्थ असतात तर ते पदार्थ किंवा त्यापासून बनवलेल्या अजून ज्या काही वस्तू असतील तर त्या आज ह्या खाल्ल्या जात नाही. तर ज्या स्त्रियांनी आज उपवास केलेला असतो तर त्या स्त्रियांनी आज बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाच्या भाजीवर उपवास हा सोडायचा असतो. आणि आजपासून ही दिवाळीला सुरुवात होते. तर ज्या काही आपण पणत्या लावतो तर पणत्या लावायला सुरुवात करावी आणि आजच्या दिवशी हा आकाशकंदील घराच्या समोर लावला जातो.
अशा प्रकारे करा वसुबारसची पूजा. आणि जर तुम्हाला आजची वसुबारसची माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.